नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत बीड जिल्हा, पाटोदा तालुका आणि पाटोदा तालुक्यामध्ये जवळपास 15 ते 16 एकरचं क्षेत्र आहे आणि ह्या 15 ते 16 एकर क्षेत्रामध्ये आपल्याला बोरवेलचे पॉईंट शोधायचे आहेत. 2 ते 3 बोरवेलचे पॉईंट आहेत आणि आपण आता जस्ट पोहोचलेलो आहोत. काही वेळामध्ये आपल्याला बोरवेलचे पॉईंट शोधायला सुरुवात करायची आहे. सध्या बोरवेलच्या गाड्या पण आलेल्या आहेत. ह्या ठिकाणी बोरवेलच्या गाड्या पण आलेल्या आहेत आणि काही वेळामध्ये आपल्याला बोरवेलचे पॉईंट इथं शोधायचे आहेत आणि लागलीच ड्रिल होणार आहे. तर एकदम माळरान आहे, उंच टेकडीचा भाग आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचे पॉईंट शोधण्यासाठी कितपत यश मिळतं ते आपल्याला काही वेळामध्ये कळून जाईल. पण आज चॅलेंजिंग एरिया आहे, चॅलेंज असणारा एरिया आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला कितपत यश मिळतं ते काही वेळामध्ये कळून जाईल. पण आपल्याला यूज करायचं आहे हे कॉपर रॉड आहेत, नारळ आहे आणि आपल्याला ह्या माळ रानावर फक्त 2 मेथडनंच पाणी चेक करायचं आहे. बाकीचं कुठल्याही प्रकारचं चेक करायचं नाही. मशीन इथं काम करणार नाही, माळ रान आहे. एखाद्या वेळेस इथं लूज एरिया असू शकते, त्याच्यामुळं मशीन आपल्याला यूज करायचीच नाही. फक्त कॉपर रॉड आणि नारळ ह्याच माध्यमातून आपल्याला बोरवेलचे पॉईंट शोधायचे आहे. चला तर मग पाणी पाहायला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण 50% क्षेत्र चेक केलेलं आहे आणि 50% क्षेत्र चेक केल्याच्या नंतर आपल्याला ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे, बरोबर ह्या ठिकाणी. तर काही वेळामध्ये बोरवेलच्या गाड्या चालू होतील. पण एकदम माळरान ड्राय भागामध्ये बोरवेलचा पॉईंट चांगला होण्याचा फुल चान्स आहे, बरोबर ह्या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे हे उंच टेकडीचा भाग आहे, उंच जागेवर पाण्याचा सोर्स चांगला आहे. आणि विशेष म्हणजे आणि खास बात, ह्या ठिकाणी 60 फूट 70 फूट लय झालं 150 फूट, 150 फुटाच्या वर पाणी यायलाच पाहिजे आणि पाणी व्हायलाच पाहिजे. कमीत कमी 50 फूट आणि जास्तीत जास्त 150 फूट. 150 फुटाच्या नंतर कसलाही पाण्याचा लेअर नाही, लेअर आहेत 500च्या खालून. एक तासात आपल्याला इथला रिझल्ट येईल, आपण लागलीच शेअर करू. पण कमीत कमी 1-1.5 इंच कमीत कमी लक लागली तर त्याच्यापेक्षा जास्त पाणी लागू शकतं. पण 150 फुटाच्या वरच, जर 150 फुटाच्या वर नाही तर क्लिअर 500, 550, 600, पण 100% 150 फुटाच्या वरच पाणी यायलाच पाहिजे आणि पाणी व्हायलाच पाहिजे. 150 फुटाच्या वर एकदम माळ रानावर जबरदस्त पाणी लागण्याचा चान्स, बोल्डर 150 फुटाच्या वर, बरोबर ह्या जागेवर. ओके.
खाली गेलं आता दाबून धरायला.
गेलं खाली.
त्याला दाबून धरायला. मग सोडून जाऊ का आता? तुला बोल रहा आहे का ते काय? ते बोल्डर थांबते का? किती खडा गेलं काय नदीचं काय?
नदीत लागली काय?
हा, मग काय हे बोल्डर थांबते का?
पाणी पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण ह्या ठिकाणी बोरवेल ड्रिल झालं होतं आणि आलो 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 जवळपास आपण ड्रिल केलं होतं, पण प्रॉब्लेम असा झाला की आपण जे म्हणलं होतं बोल्डर लागणार आहे, पाणी 45 फुटाला लागणार आहे, पण प्रॉब्लेम असा झाला की 45 फुटाला नाही, 40 फुटाला पाणी लागलं, बोल्डर पण फुल लागलं, पण 40-42 फुटाच्या खाली कसलीही मशीन चलना गेली आणि बोल्डरचं प्रमाण जास्त आल्यामुळं इथं बोरवेल फक्त 45 ते 40 फुटापर्यंतच खाली जाण्यात आलेला आहे, त्याच्या खाली कसलाही बोरवेल गेलेला नाही. पण बोल्डर आपण जे सांगितलं त्याच तुलनेत त्याच प्रकारे बोल्डर लागलेला आहे आणि बोल्डरमुळं पाणी लागलं आणि पाण्यामुळं मशीन खाली जायला गेली. फक्त फक्त आणि फक्त 45 फुटच बोरवेल झालेला आहे. एकदम माळ रानावर 45 फुटावरच पाणी लागलेलं आहे आणि प्रॉपर लाईनवरच बोर होता, त्याच्यामुळं पाणी वर लागलं. तुम्ही बघू शकतात एवढ्या उंच टेकडीवर उंच माळ रानावर फक्त आणि फक्त 45 फुटाला पाणी, ते पण मशीन खाली गेलेली नाही. चक्क मशीन बंद झालेली आहे. काही वेळामध्ये मशीन बंद होणार आहे. बघू शकतात काही वेळामध्ये मशीन बंद, तेव्हा ते मशीन बंद झालेली आहे आणि फक्त 45 फुटावरच 40 फुटावरच पाणी लागलं, बोल्डर लागलं आणि बोल्डर पाणी पण कमी नाही लागलं, कमीत कमी 2, 2.5, 3 इंचापर्यंत पाणी लागलं असेल. फक्त आणि फक्त 45 फूट बोरवेल. बघू शकता शेतकरी मित्रांनो, माळ रानावर देखील पाणी लागू शकतंय. फक्त आणि फक्त प्रॉपर लाईनच पाहिजे तर पाणी लागतं, अन्यथा लागत नाही. आणि विशेष म्हणजे आपण जे आज मेथड यूज केली होती ती फक्त आणि फक्त कॉपर रॉड यूज केले होते, नारळ यूज केलं होतं. आपल्याला अडचण अशी येणार होती, इथं माळरान असल्यामुळं, डोंगर भाग असल्यामुळं शक्यतो आपल्याला GR जर यूज केला असतं, PQWT use केली असती तर इथले लूज रान शक्यतो कॅच करते मशीन आणि एखाद्या वेळेस फेल बोर जाण्याचे चान्सेस वाढतात. त्याच्यामुळं आपण या वेळेला काय केलं होतं, डोंगर भाग माळरान असल्यामुळं आपण PQWT आणि GR use केलंच नव्हतं. फक्त आणि कॉपर रॉड आणि नारळ ह्याच्या माध्यमातूनच पॉईंट दिला होता आपण आणि बोर सक्सेस झाला. पण बोल्डरचं प्रमाण जास्त आल्यामुळं खाली मशीन गेलेली नाही. फक्त 45 फूट बोरवेल झालेला आहे आणि त्याच्यातच पाणी जबरदस्त लागलेलं आहे आणि त्याच ठिकाणी मशीन बंद झालेली आहे. बघू शकतात 45 फूट बोरवेल, मग उंच टेकडीवर 45 फुटाचं बोरवेल.
तर शेतकरी मित्रांनो, मी जी तुम्हाला ही बोलत आहे, म्हणत आहे उंच टेकडी, उंच टेकडी जी बोलत आहे ते बघू शकता. उंच टेकडी अशा प्रकारे उंच टेकडी आहे, एकदम उंच टेकडी. जवळपास आपलं जे बोरवेल पॉईंट आहे ह्या ठिकाणापासनं खाली एक कमीत कमी दोन्ही बाजूनं, ह्या पण बाजूनं आणि ह्या पण बाजूनं, दोन्ही बाजूनं आणि इकडे पण बाजूनं खाली उंच उंच टेकडीवर आपण बोरवेल पॉईंट दिला होता. आणि इथून ह्या टेकडीपासून खाली कमीत कमी 200 ते 250 फूट दरी खाली आहे. चारी बाजूनं 200 ते 250 फूट खाली दरी आहे आणि ह्या दरीपेक्षा उंच टेकडीवर आपण बोरवेल पॉईंट दिलेला आहे. पण हे बघू शकता तुम्हाला फक्त फक्त आणि फक्त 40 फुटाला पाणी लागलेलं आहे. हे उंच टेकडीवर, उंच माळावर पाण्याची फक्त लाईन प्रॉपर ओळखता यायला पाहिजे. पाणी कुठेही मिळतं हे आज सिद्ध झालेलं आहे. पाण्याची फक्त प्रॉपर लाईन यायला पाहिजे, मिळाली पाहिजे किंवा शोधता आली पाहिजे. पाणी कुठल्याही भागात लागू शकतं हे मला आज ह्या दिवसामध्ये आज कळून गेलेलं आहे. उंच टेकडीवर पण पाणी लागू शकतं, एकदम जबरदस्त पाणी लागलेलं आहे. पाणी 8 फुटाला पाणी, 8 ते 10 फुटाला पाणी येते.
10 फूट, 10 फूट.
हो, 8 ते 10 फुटावर पाणी येते सध्या, 8 ते 10 फूट.
8-10 फुटावर पाणी.
<laughs> झालं झालं, बंद करतो. पोते टाक. हा, खाली मटेरियल नाही उतरणार. पोते टाका आणि पुन्हा दाबा. आबा पोते पोते पोते.
15 KG, 15 KG. धंधेवाला ये 6 KG बी नाही ते.